ते जाऊन बसतोय जागा.
तर बघा मित्रांनो की आज आपण बामणी गावामध्ये पोचलेलो आहे आणि एका घरामध्ये रसल वायपर म्हणजेच गोण जाते साप आहे.
खाली खाली पाहायचं तुमच्या. कसं आहे? आमची धावती ती सगळी ती बघून
तुम्ही बघू शकताय घरामध्ये टी व्ही वगैरे आणि अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी बघा सापाच्या विषापासून माणसाला रक्त पातळ व्हायच्या गोळ्या असतील, भूल देण्याचे इंजेक्शन असेल, कॅन्सरवरती, हृदयरोगावरती, मधुमेहावरती अशा बऱ्याच रोगावरती त्याच्या विषापासून आपल्याला उपचार होत असतात.
बसलं इथे गपचूप. ठीक आहे.
त्यामुळे विषारी सापांना सुद्धा मारून आपण निसर्गाचं नुकसान करायचं नसतं. हा नाही नाही ते ते झालं की हा
पाच मिनिटं धरते ते आणि सोडते.
थांब की अगे झालं की थांब.
हा लय मोठा पराक्रम केला याने. कुठे शेत आहे? चला
अरे तुमची काय व्यवस्थित. अरे बोलली खुर्ची आणायला.
हाय.
चला कुठे आहे बघूया.
हो का, ती चटई आहे का चटई?
हा कोपऱ्यात.
हा बर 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 चालतंय.
तिथं आहे बघा.
गोनच आहे
नाही एवढीच खुर्ची आहे, डबल खुर्ची आहे, मोडलेली नाही का?
नाही अजून दिसली, थांबा बघूया.
त्या चटईत जाऊन बसतोय जागा.
तर बघा मित्रांनो की आज आपण बामणी गावामध्ये पोचलेलो आहे आणि एका घरामध्ये रसल वायपर म्हणजेच गोण जाते साप आहे.
खाली खाली पाहायचं तुमच्या. कसं आहे? आमची धावती ती सगळी ती बघून
तुम्ही बघू शकताय घरामध्ये टी व्ही वगैरे आणि अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी.
काय बसलं इथे गपचूप. ठीक आहे. उडी मारत नाही तुझं.
हा आता दादा म्हणते उडी मारत नाही का? तर बघा एक महत्वाचा विषय की गोनचं नाव लोकांनी बदनाम केलेलं आहे बघा. तर बघा मित्रांनो की राहत्या घरामध्ये हा रसल वायपर म्हणजेच गोन जाती साप बघा बघू शकताय. या ठिकाणी थोडंसं अंथरून पांघरून ठेवलेलं आहे आणि त्याच्या खाली हा साप आत्ता गेलेला आहे. तर बघा हा आहे भारतातील दोन नंबरचा विषारी, दोन नंबरचा विषारी साप आहे बघा. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन प्रकारचं विष आढळून येतं आणि <clears throat> ज्या वेळेला आपण या सापाच्या जवळ जातो त्यावेळेला तो साप अगदी कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करून आपल्याला पूर्व चेतावणी देत असतो, म्हणजेच की आपल्याला सांगत असतो की माझ्या जवळ येऊ नका. असा कोणताही साप नाही बघा की लक्षात घ्या की कुठेतरी लांब बघितलंय आपल्याला आणि पळत येऊन चावलाय, असं कधीसुद्धा होत नसतं. स्वतःच्या रक्षणासाठी साप चावत असतात बघा. जर त्याला आपल्यापासून धोका वाटला जास्त तर साप चावतो. असा साप स्वतःहून कधीच कुणाला चावत नसतो. आपण थोडीशी अडचण कमी करून घेतोय बघा, थोडंसं पुढच्या बाजूला सारून घेतोय. आता आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. साप स्वतःहून कधीही चावत नसतात. त्यांच्याबद्दल जे काही पसरलेले गैरसमज आहेत त्याबद्दल बघा, म्हणून गैरसमज दूर करा असं आम्ही सांगत असतो. तर त्याला ओळखायचं कसं हे मी तुम्हाला दाखवतोय. तर त्याचं जर डोकं बघितलं आपण त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं डोकं आहे. आणि बघा मानेपासून संपूर्ण शरीरभर तपकिरी, त्याला काळपट थोडीशी किनार आहे आणि त्याच्या बाजूला अजून पांढऱ्या रंगामध्ये किनारा आहे बघा. अशा शिक्क्यांच्या रांगा, तीन शिक्क्यांच्या रांगा आहेत बघा संपूर्ण शरीरभर, मध्यभागी एक आणि बाजूच्या बाजूला दोन. अगदी रुद्राक्षाच्या माळेप्रमाणे त्याच्यावरती डिझाईन आहे. तर बघा मित्रांनो की हा साप अत्यंत शांत स्वभावाचा साप आहे, स्वतःहून कधी डिवचत नाही, कोणाला चावत नाही, लक्षात घ्या. ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला तो कुकरच्या शिट्टीप्रमाणे आवाज करत असतो. त्याचं डोकं जर बघितलं तुम्ही तर त्रिकोणी भाल्यासारखं आहे बघा. मोठ्या नाकपुड्या आणि डोळ्याची बाहुली उभी असते, पोटाकडचा भाग पांढरा असतो बघा. आणि ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्यावेळेला तो कुंडली करून अटॅक वगैरे करण्याचा प्रयत्न करत असतो, परंतु घ्या साप स्वतःहून कधी चावत नसतो. तर बघा मित्रांनो की सरासरी बघा तीन फूट तीन इंच अशी त्याची लांबी असते आणि अधिकतम लांबी पाच फूट अकरा इंच असते बघा. आणि भारतातील बघा दोन नंबरचा विषारी साप असल्यामुळं आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते. आणि आता आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. व्हिडिओ बघून कोणीही सापाला डायरेक्ट पकडण्याचा प्रयत्न करू नका. आपण त्याला पकडून घेतोय आता. तर बघा बरणी आपण सेट केलेली आहे. थोडंसं आपण त्याला आपल्यासोबत आपले सहकारी मित्र कॅमेरामॅन अक्षय शिंदे कुर्लीकर उपस्थित आहेत. आपण त्याला कशा पद्धतीने पकडतोय बघा. तर तो आपल्यापासून पळण्याचा प्रयत्न करतोय, परंतु त्याला पळायला जागा नसेल तर तो लक्षात घ्या हल्ला वगैरे करू शकतो.
बाहेर
मम्मी
आवाज करतोय बघा तो,
कसा आवाज करतोय
म्हणजे तो आपल्याला आवाज माझ्या जवळ येऊ नका म्हणून तो सांगतोय.
यावं तिथे.
असले ऊसतोडीवाले तुझ्यात पाच मिनिटाचा करून धावते का नाही? हे बाहेर असते.
असा आवाज करतोय बघा तो, कुकरच्या शिट्टीगत आवाज करत असतो, त्यामुळे लोक याला घाबरत असतात बघा.
शिट्टी मारते अंगावर.
तो आपल्याला जवळ येऊ नको म्हणून सांगतोय, तो आपल्याला पूर्व चेतावणी देतोय.
पोरगा पोरगा गेला.
ते आपण त्याला कोणत्याही प्रकारचा हात लावत नाही बघा मित्रांनो. याला हात लावण्याचं कारण म्हणजे हा साप विषारी आहे, त्यामुळंच.
ही उडी मारत नाही वे हो.
बाकी काय तसं चावत नसतं, नाही स्वतःहून कधी नाही, कधीच नाही. हे लोकांनी गैरसमज पसरवले त्याच्याबद्दल.
ती म्हणते ती उडी मारून चावतंय.
नाही नाही नाही, कधीच नाही. लक्षात
अपडेट झाला आता नाही चालू.
गेला.
नाही अजून.
सगळ्यांनी दाखवा एकदा.
हा दाखवतो दाखवतो, फक्त शांत राहा. तर बघा मित्रांनो, आपण त्याला कोणत्याही प्रकारचा हात लावलेला नाही. तर बघा संध्याकाळच्या वेळेला साप बऱ्यापैकी शांत राहा दोन मिनिटं. रात्रीच्या वेळेला बघा त्यांची शिकारीची वेळ असते, त्यामुळं रात्रीच्या वेळेला साप ऍक्टिव्ह असतात, त्यामुळं पकडत असताना थोडीशी आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते. बघा विषारी साप असल्यामुळं आपण त्याला कुठल्याही प्रकारचा हात लावलेला नाही, त्याला लगेचच जंगलामध्ये सोडून देण्याचं आपल्याला काम करायचं आहे बघा. कारण बघा सापाच्या विषापासून माणसाला रक्त पातळ व्हायच्या गोळ्या असतील, भूल देण्याचे इंजेक्शन असेल, कॅन्सरवरती, हृदयरोगावरती, मधुमेहावरती अशा बऱ्याच रोगावरती त्याच्या विषापासून आपल्याला उपचार होत असतात. त्यामुळे विषारी सापांना सुद्धा मारून आपण निसर्गाचं नुकसान करायचं नसतं. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो. सगळ्यांकडे एकदा फिरवा कॅमेरा.
ठीक आहे विजय, ह्यांना दाखवा होता.
तर बघा मित्रांनो, आपण पकडलेला रसल वायपर म्हणजेच गोना जाती साप कशा पद्धतीनं निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून जातोय बघा. तर खूपच सुंदर पद्धतीनं तो निसर्गाच्या सानिध्यामध्ये निघून गेलेला आहे. तर खूपच चपळ पद्धतीने गेलेला आहे बघा मित्रांनो. तर माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बाजू बेल आयकॉन बटन दाबून ऑल ऑप्शन क्लिक करायला विसरू नका. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र मित्रांनो.